आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मानाच्या शिरपूरच्या रथाचे जुनी शेमळीतील ग्रामस्थांनी केले जल्लोषात स्वागत. जुनी शेमळी आई सप्तशृंगी मातेचा मानाचा शिरपूर येथील रथाचे मालेगाव मार्गे बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे आगमन होताच ग्रामस्थांनी व बालगोपाळ नवनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी बालगोपाळांनी हातात भगवे ध्वज घेऊन रथाचे स्वागत केले. रथाचे आगमन झाल्यावर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. बाळगोपाळ नवनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने शिरपूर रथाचे आयोजक आबा चौधरी यांचा शेमळी गावाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सामुदायिक आरती गावकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी बोल आंबे माता की जयच्या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. शिरपूरच्या रथाचे महिला व गावकऱ्यांनी दर्शन घेऊन आई भगवतीला बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, सर्वांचं कल्याण कर अशी गावकऱ्यांनी हात जोडून विनंती केली. या रथोत्सवाप्रसंगी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या विशेष मार्गदर्शनाने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शिरपूर रथातील भाविकांसाठी तरुण युवकांनी चहा व नाश्त्याची सोय केली होती. चैत्रोत्सव पौर्णिमा निमित्ताने मालेगाव सटाणा रस्ता आई भगवतीच्या जयघोषाने गजबजला असून ब्राह्मणगाव मार्गे पाट कॅनल चौफुल्ली शेमळीवरून हजारो भाविक दररोज वारी करत आहेत. आई भगवतीच्या दर्शनाची लागलेली आस भाविक भक्त उन्हातानाची तमा न बाळगता गड गाठण्यासाठी दिवस रात्र चालत आहेत. यावर्षी महिला, पुरुष, आबालवृद्ध मोठ्या प्रमाणात सामील आहेत. रस्त्याने अनेक आई सप्तशृंगीचे डीजेवर गाणे वाजवत नाचत भाविक मार्गस्थ होत आहेत. ठिकठिकाणी मोफत अन्नदान केले जात आहे. खानदेशी अहिराणी गाण्यांनी कसमादे परिसर दणाणून निघाला आहे. चैत्र उत्सवानिमित्ताने कसमादेतील अनेक गावातील तरुणांना यात्रा उत्सवामुळे रोजगार मिळतो. यात्रा काळात अनेक कुटुंबीय या निमित्ताने व्यवसायात उतरतात. दररोज लाखो रुपयांची उलाढाल प्रत्येक गावात या यात्रा उत्सवामुळे होत असते. खानदेशातील भाविकांचे कसमादेत प्रत्येक गावात जल्लोषात स्वागत करून त्यांनी आपल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीने अन्नदान करत असतात. दरवर्षी चैत्रोत्सवातील शिरपूर रथ उत्सवाचे कसमादेत दिमाखात स्वागत होते हे ऐकले होते, परंतु मागच्या वर्षापासून आमच्या छोट्याशा गावात मानाच्या शिरपूर रथ उत्सवाचे दर्शन महिला व गावकऱ्यांना तरुण युवकांनी उपलब्ध करून दिले, हे आमचे भाग्य आहे, असे उद्गार शेमळी येथील वृत्तपत्र विक्रेते बाळासाहेब बागुल यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.